मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मध्ये प्रदेशातील इंदूर शहरातील एका भागात जलजन्य आजारांचा प्रादुर्भाव उद्भवलेला आहे आणि तो भाग जिथे सांडपाणी हे पिण्याच्या पाण्यात मिसळल्याने लोकांना अनेक प्रकारच्या आजारांचा सामना करावा लागला आणि त्याच्यामध्ये दहा ते बारा लोकांना आपले प्राण गमवावे लागलेले आहेत. मित्रांनो, हा जो इंदूर शहरात किंवा इंदूर महानगरपालिकेचा जो प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये कुठून नेमकं सांडपाणी वितरण व्यवस्थेमध्ये मिसळलं गेलं आणि त्याच्यामुळे ही घटना उद्भवली याबद्दल अजूनही शोधकार्य चालू आहे. आणि ह्या घटनेचे पडसाद उमटू लागल्यानंतर आणि लोकांच्या प्राणाशी ही बाब आल्यानंतर इंदूर महानगरपालिकेचे जे संबंधित अभियंता, अधिकारी, कर्मचारी आहेत त्याच्यामधल्या काही लोकांना निलंबित करण्यात आलं आहे, काही लोकांना बडतर्फ करण्यात आले, काही लोकांची बदली करण्यात आलेली आहे. आणि हे सगळं प्रशासकीय स्तरावर घडत असताना लोक अत्यंत घाबरलेले आहेत, कारण अशा प्रकारचं दूषित पाणी येतं आहे हे लोकांनी प्रशासनाला आधी कळवलं होतं. स्थानिक जे तिथले नगरसेवक आहेत ते म्हणतायत की मेले मी गेले एक दीड वर्ष याचा पाठपुरावा करतोय, परंतु प्रशासन आणि शासन, अधिकारी, कर्मचारी यांच्याकडून मला अपेक्षित असा प्रतिसाद लाभला नाही आणि त्यामुळे ही जलवाहिनी बदलण्यात आली नाही. परंतु हे सगळं चालू असताना माध्यमांमधून याबद्दल आरडाओरड किंवा दोषारोपण किंवा लोकांना आरोपीच्या चौकटीत उभे करणं हे सगळं घडत असताना आपण लोकांच्या जीविताची, लोकांच्या आरोग्याची चर्चा करायला हवी. महानगरपालिका क्षेत्रामध्ये लोक प्रामाणिकपणे कष्ट करून दोन वेळाच्या जेवणाची चिंता वाहत असतात, त्याची कशी तरी जुळवाजुळव करत असतात. ज्यांना नोकरी, धंदा, उद्योग, रोजगार आहे त्यांची चिंता नाही, परंतु गोरगरिबांचं जगणं हे खरोखर हातावरचं जगणं असतं, कमावलं तर खायचं. आणि अशा वेळेस जेव्हा त्यांना अशा आरोग्याच्या आरोग्याशी संबंधित बाबींना तोंड द्यावं लागतं तेव्हा डॉक्टर, रुग्णालय, त्याचा खर्च, त्याच्यानंतर आपला रुग्ण जगणार की वाचणार या विवंचनेत अनेक कुटुंब कोलमडून जातात. आपण प्रामाणिकपणे मिळकत कर भरतो. आपली अपेक्षा काय असते? आपल्याला स्वच्छ शुद्ध पाणी प्यायला मिळावं, सांडपाण्याची व्यवस्थित विल्हेवाट लावा ला विल्हेवाट असावी, रस्ते असावेत व्यवस्थित, कोंडीमुक्त गर्दीमुक्त शहर असावं, पर्यावरण चांगलं असावं, बागबगीचे असावेत, पावसाचं पाणी तुंबणार नाही, रस्त्यावर वाहणार नाही अशी व्यवस्था असावी. माफक अपेक्षा असतात जनसामान्यांच्या, सर्वसामान्यांच्या. दुर्दैवाने या अपेक्षांना पुरं पडेल, या अपेक्षांची पूर्तता करेल अशा प्रकारचं काम स्थानिक स्वराज्य संस्थांकडून केलं जात नाही. ही गेल्या कित्येक वर्षांची आपली चिंता आहे. कारण स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार हा एकजिनसीपणा ह्याच्यापासून दूर आहे, तो साचलेपणा ह्या कोशात बसणारा आहे. म्हणजे एक प्रकारचं स्टिरिओटाईप अशा पद्धतीचं कामकाज झालेलं आहे. आणि जे नगररचना, नगरविकास, पर्यावरण जतन आणि संवर्धन, शहरांचा विस्तार, शहरांचा परिघावरील व्याप विस्तारणे, ग्रामीण भाग शहरी भागात येणे या सगळ्यांशी संबंधित आहे. आणि या सगळ्यांचा विचार करत असताना पिण्याच्या पाण्याच्या सेवा सुविधा या अतिक्रमणमुक्त, या तांत्रिक निकषाचं व्यवस्थित पालन करणाऱ्या असायला हव्यात, असं माझं प्रामाणिक मत आहे. विशेषतः स्थापत्य अभियांत्रिकीचा लोकांच्या जनजीवनाशी थेट संबंध येतो. मग ते रस्ते असेल, मग ते पाणी पुरवठ्याच्या सोयी सुविधा असतील, त्याच्यानंतर सांडपाण्याचं निर्मूलन असेल, निपटारा असेल, त्यावर प्रक्रिया असेल, त्याच्यानंतर भवनचं भवन निर्मिती म्हणजे बांधकाम असेल, आरोग्य केंद्राचं बांधकाम असेल, शाळा असतील, त्याच्यानंतर रुग्णालयं असतील, या विविध स्थापत्य कामांचा संबंध जनतेशी येत असल्यामुळे याच्यामध्ये तांत्रिक कामांची परिपूर्ण कार्यान्वयन आणि निकषांची पूर्तता होणं अत्यंत आवश्यक असतं. आता सांडपाणी वाहिनी आणि पाणी पुरवठ्याची वाहिनी याच्यामध्ये किती अंतर असावं, वर कुठली वाहिनी असावी, खाली कुठली वाहिनी असावी, याचे काही ठोकताळे, काही कार्यान्वयन कसं करायचं ह्याचे काही नियम ठरलेले आहेत. त्याचं जर पालन आपण केलं नाही आणि कुठेही स्वच्छतागृह उभा राहायला लागलो, कशाही सांडपाणी वाहिन्या आणि जल शुद्ध पाण्याच्या वाहिन्या अंथरू लागलो जमिनीखाली, तर कुठे ना कुठे पाईपला भोक पडलेलं किंवा पाईपमधून पाणी ठिपकत असतं, गळत्या असतात, त्याच्यानंतर मग ते त्याचे जे जॉईंट्स असतात एकमेकाला जोडलेले ते कुठेतरी लीक असतात आणि ह्याच्यातून सांडपाण्याचं वहन पाणीपुरवठा वाहिनीच्या दिशेने झालं आणि त्याचा कुठेतरी स्पर्श झाला आणि ते पाण्यात मिसळलं तर ह्या रोगराई पसरायला वेळ लागत नाही. सांडपाण्या सांडपाण्यामध्ये किंवा मैलेमध्ये, मैला जो असतो, मैला मिश्रित पाणी, मलनिस्सारण, त्याच्यामध्ये ई कोलाय हा जो हे आहे घटक, तो अत्यंत धोकादायक असतो आणि मलमूत्र प्राण्यांचा असेल, माणसांचा असेल, याच्यामध्ये ह्याचा प्रादुर्भाव दिसून येतो आणि चुकूनसुद्धा याचा पिण्याच्या पाण्याशी संपर्क आला तर मग कावीळ असेल, हगवण असेल, असे जीवघेणे गंभीर आजार उद्भवू शकतात जे ज्याच्यामधून जीवितहानी होऊ शकते. आणि हेच नेमकं इंदूरच्या प्रकरणांमध्ये घडलेलं आहे. इंदूरमध्ये गेले कित्येक वर्षापासून महानगरपालिका कोणाच्या ताब्यात आहे, राजकीय गुंतागुंत किंवा राजकीय ह्या भानगडीत आपण न पडता इंदूरला गेले कित्येक वर्ष स्वच्छ शहराचा बहुमान मिळवलेला मिळालेला आहे. त्यांनी अनेक स्वच्छतेचे निकष पार करून, पूर्ण करून हा बहुमान प्राप्त केलेला आहे. आणि असं असताना इंदूर शहरामध्ये पिण्याच्या पाण्यामधून इतकी गंभीर दुर्घटना उद्भवेल आणि लोकांचे प्राण जातील याबद्दल आपण सगळ्यांनी गांभीर्याने विचार करायला हवा. नव्या वर्षाची सुरुवातच अशा अपघाताने झालेली आहे आणि जी सर्वांना विचार करायला लावणारी आहे. स्थानिक स्वराज्य संस्था जर आपल्याला नेमून दिलेल्या कामामध्ये कुचराई करत असतील, त्या कमी ठरत असतील, त्या अकार्यक्षम ठरत असतील, तर अशा शासन प्रशासनाचा सामान्य जनतेला उपयोग काय, असा रास्त प्रश्न जनसामान्यांच्या मना जनसामान्यांच्या मनात निर्माण होत आहे. पाणीपुरवठ्याच्या वाहिन्या, मग ते जलकुंभ म्हणजे उंच जलकुंभ असेल, R C C E S R असेल किंवा R C C G S R जमिनीवरचे टाके असेल, इथून पाणीपुरवठा विविध वाहिन्यांच्या माध्यमातून अर्धा इंची, पावणा इंची, एक इंची अशा पद्धतीने तो लोकांच्या घराघरात, खाजगी आस्थापना असतील, शासकीय आस्थापना असतील, मोठमोठे इन्स्टिट्यूट असतील, यांच्यापर्यंत पोहोचतो. आणि हा पोहोचत असताना जमिनीखालून अशा प्रकारच्या जलवाहिन्या जात असताना त्यांचा कुठे गटारांमध्ये संपर्क आला आहे का, सांडपाण्यामध्ये संपर्क आला आहे का, नाले, ओढे, नागझऱ्यांमध्ये काही संपर्क आला आहे का, त्या कुठे कुजलेल्या आहेत, त्या कुठे त्यांचं आयुष्य संपलेलं आहे, त्या गंजलेल्या आहेत, त्यांचं आयुर्मान संपलेलं आहे, त्याचं जे म्हणजे डी आय असतील, एम एस असतील, जी आय असतील, त्या कुजून जर त्यांचं आवरण, त्यांची जी जाडी आहे ती झिजलेली असेल तर कुठून ना कुठून घाण पाणी, त्याच्यानंतर जमिनीखालचं गाळ मिश्रित पाणी किंवा जमिनीखालचं भूजल जे सलाईन आहे जे किंवा त्याच्यामध्ये इतर काही सांडपाणी, नाल्याचं पाणी मिसळलेलं आहे, असं जर पिण्याच्या पाण्याच्या वाहिनीमध्ये काही थेंब जरी गेले असतील तरी ते फार मोठा फार मोठा प्रादुर्भाव निर्माण करू शकतात आणि असे जलजन्य आजार माणसाच्या आरोग्याला धोकादायक आहेत आणि त्याचंच जिवंत चित्रण आपल्याला हे इंदूरच्या रूपाने आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. साधारण एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस ते साधारण आत्ता पाच जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीचा आपण अभ्यास करणार आहोत. त्याच्यातून काय उत्तरं मिळतात हे शोधणार आहोत. परंतु तो एक संपूर्ण वॉर्ड आता आयसोलेट म्हणजे त्याचं बाजूला करण्यात आलेलं आहे आणि त्याच्या परिसरात जिथून स्वच्छ पाण्याचा पुरवठा होतो ते पूर्ण विभाग हा त्याची नाकाबंदी करून त्याची संपूर्ण पडताळणी करण्यात येत आहे आणि कुठे कुठे जमिनीखाली सांडपाणी, गटार किंवा नागझरी किंवा इतर काही उघडी मलमूत्र वाहून नेणारी काही वाहिन्या असतील याचा शोध घेऊन कुठे हे घटना घडली याबद्दल लोक सगळे तिथे शोध घेण्यात गुंतलेले आहेत. आणि या पार्श्वभूमीवर जे आजारी आहेत, जे डायरिया किंवा कावीळ याने ग्रस्त आहेत, त्यांना शासकीय रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार चालू आहेत आणि त्यांच्या सगळ्यांच्या आरोग्याला आराम पडो, ते लवकर बरे होत आपण अशी ईश्वराचरणी प्रार्थना करूया. आणि अशी वेळ भारतातल्या शहरातल्या नगरपरिषदा, नगरपंचायता, ग्रामपंचायती, त्याच्यानंतर जिल्हा परिषदा अंतर्गत, पंचायत समिती अंतर्गत जो पाणीपुरवठा आहे तिथे कुठेही अशी वेळ येऊ नये यासाठी पाणीपुरवठा, स्वच्छता या क्षेत्रातील अभियंत्यांनी, जाणकारांनी, अधिकारी, कर्मचारी, आरोग्यसेविका, आरोग्यसेवक, आरोग्य खात्यातील डॉक्टर, परिचारिका, नर्सेस, नर्स या सगळ्यांनी सावध राहायला हवं. पाण्याबाबत कोणीही कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा करता कामा नये, कारण पाण्यामध्ये कुठल्याही अनारोग्यकारक अशा गोष्टींचा शिरकाव झाला तर ते आपल्या सगळ्यांच्या आरोग्याला अत्यंत धोकादायक आणि बाधक ठरणार आहे. एवढंच मी तुम्हाला या निमित्ताने सांगू इच्छितो. गरज पडली तर इंदूर ह्या इंदूरच्या पाणीपुरवठ्यामध्ये उद्भवलेल्या या संकटाच्या अनुषंगाने आपण आणखी व्हिडिओ करणार आहोत, पण तुर्तास या घटनेचं गांभीर्य आपण समजून घ्यायला हवं आणि अशा प्रकारची वेळ कुणावरही येता कामा नये यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमधील सर्व कर्मचाऱ्यांनी, मग तो आरोग्य विभागातला असेल, शिक्षण विभागातला असेल, त्याच्यानंतर तो पाणीपुरवठा, स्वच्छता, घनकचरा व्यवस्थापन, रस्ते, भवन बांधकाम ह्या कुठल्याही भागातला असो, पाणीपुरवठा म्हणल्यावर ही आपली जबाबदारी आहे की लोकांना स्वच्छ शुद्ध पाणी पुरवलं जाईल हे आपण डोळ्यात तेल घालून पाहिलं पाहिजे. एवढंच या निमित्ताने तुम्हाला सांगतो. तुमची रजा घेतो. आपण ह्या विषयावर आणखी पुढे बोलूया, अभ्यास करूया आणि योग्य असेल ते सगळ्यांसमोर मांडूया. या नोटवर मी सुरेश मुरलीधर कोडितकर तुमची रजा घेतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा. माझा यूट्यूब चॅनल अनवट वाट लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.